शेतकरी बांधवांनो, आम्ही आलेलो आहेत पौळ पिंपरी, तालुका परळी या गावामध्ये आणि या ठिकाणी एक प्रगतिशील शेतकरी महोदय आहेत ज्यांनी CO 86032 ह्या ऊसाचं प्लांटेशन केलंय. तर बऱ्यापैकी म्हणजे बेन प्रति एकर लागणारं बेन कमी लागावं या दृष्टीनं काही त्यांचे काही अनुभव आहेत किंवा त्यांनी त्या पद्धतीनं प्रयोग केलाय. दुसरा विषय, त्यांनी संजीवकांचा सुद्धा वापर जो आहे तो केलाय आणि त्याच्या पुढे जाऊन ह्या ऊसाची जी आहे ते पाचट सुद्धा, खालची जी काही पाचट जी आहे, जी पाचट म्हणजे टोपण सोडलेली आणि पानं जे वाळलेले होते ती पाचट सुद्धा काढून त्याचं आच्छादन जे आहे ते इथं सगळ्या पद्धतीनं ते केलेलं आहे. तर काय अनुभव आहेत त्यांचे, कशा पद्धतीने हे नियोजन त्यांचं आहे, तर त्या गोष्टी आपण जाणून घेऊ. साहेब नमस्कार, तुमचं पूर्ण नाव सांगा आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार, माझं नाव प्रदीप कल्याण कोळेकर, गाव पोळपिंपरी, मोबाईल नंबर 8830365254.
मोबाईल नंबर. आता ही जी काही बेनं तुम्ही 86032 लावण केलेली आहे, तर लागवड करताना कशा पद्धतीने, किती फुटाची सरी आहे आणि दोन डोळ्यातलं अंतर किती राहील, टिपरी किती डोळ्याची होती?
लागवड करताना प्रथम सुरुवातीला 4 फुटाची सरी सोडली. 4 फुटाची सरी सोडून प्रत्येक 2 डोळ्याची कांडी केली आणि 2 डोळ्याच्या कांडीमध्ये 1 फुटाचं अंतर ठेवून लागवड केली.
ओके, दोन डोळ्याच्या कांडीमध्ये 1 फूट अंतर जे आहे ते आपण ठेवलेलं आहे.
1 फुटात 1 फुट अंतर ठेवून
तर मग त्याच्यामुळं काही तुटाळ झाली किंवा त्याचं फुटवे कमी किंवा काय, त्याचा काय अनुभव आहे तुमचे? फुटवे मेंटेन झाले का?
एक फुटवे संपूर्ण मेंटेन झाली आणि लागवड करताना 1 फुट अंतर मुद्दाम 86 032 फुटव्याचं प्रमाण जास्त आहे म्हणूनच अंतर सोडलं त्यामध्ये.
बर बर बर. तर आता सरासरी किती फुटवे येतं?
एक मोजा गेलं तुम्ही ते बेटडीमध्ये 10-11 गवसते, पण सगळं आपण रेंज पकडली तर 8-9 8-9 हिशोबात तुम्हाला भेटून जाते सगळं टोपड.
एक आम्ही आता मोजले 9 ते 10 फुटवे सरासरी जे आहेत. आणि आता जर पाहायला गेलं तर आता आपण कांड्या पण जे आहे ते इथं मोजू. कधीचं प्लांटेशन आहे आपलं, लागवड कधीची आहे?
प्लांटेशन 13 नोव्हेंबर.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 15-16 कांड्यावर जे आहे ते अशा पद्धतीनं ऊस आहे. बरं, पाचट काढायचं काय कारण आहे? तुम्ही पाचट काढली, ही कधी काढली तुम्ही पाचट?
पाचट यावर्षीच पहिला प्रयोग करण्याचा आणि पाचट काढून यावर्षी कांदा बांधायचा समजा ऊस जाडीमध्ये किंवा ऊसाच्या वजनामध्ये फरक पडला या हिशोबाने पाचट काढली.
बर, जाडी भेटेल अशा पद्धतीनं केलेलं आहे.
जाडी भेटेल, ऊस पोषण्यामुळे हवा खेळती राहा ऊसामध्ये.
बरं, ऊसात हवा खेळती राहण्याच्या अनुषंगानं. तर प्रति एकरी किती खर्च आला किंवा काय तुमचं टोटल क्षेत्र किती आणि किती खर्च आला तुम्हाला पाचट काढायचा?
पाचट काढण्यासाठी एकरी 44 रुपये खर्च आलाय, 4000 ते 4400 अंदाजात.
4000 ते 4400 महिलांच्या साहाय्यानं केलेली.
महिलाच्या साहाय्याने केलेली 250 रुपये.
किती हाजरी दिली त्यांना? 250 रुपये. बर बर. तर 1 एकर क्षेत्र काढायला किती महिला आणि किती दिवस गेले?
8 महिला होत्या, एक 2 दिवसामध्ये 1 एकर क्षेत्र होऊन जात होतं.
हा, 8 महिलांनी 2 दिवसामध्ये 1 एकर क्षेत्र काढलेलं.
2-2.5 दिवस, 2-2.5 दिवसात होऊन जात होतं कंप्लीट.
ओके, ठीक आहे. तर ह्याचे म्हणजे अशा पद्धतीने ह्यांनी पाचट एक नियोजन केलेलं आहे, आच्छादन सगळं केलेलं आहे. ह्याच्यामुळे आणखीन एक फायदा असा होणार आहे की तण जे आहे ते इथं वापणार नाहीये.
आता दुसरा विषय, तुम्ही संजीवकांचा वापर केला, काय काय फवारण्या केल्या तुम्ही, किती फवारण्या झाल्या?
संजीवक वापर केला. संजीवकाच्या 2 फवारण्या केल्या उन्हाळ्यामध्ये.
बर.
6BA आणि जिब्रेलिक ऍसिड आणि इफकोचं सागरिका एक वापरलेलं आहे.
हा. हा. ओके. तर
आणि वॉटर सोल्युबल फर्टिलायझर वापरलेले आहे फवारणी करता.
बर, ओके. तर शेतकरी बांधवांनो, फवारणीचा मी इथं रिझल्ट दिसतोय, कारण की आपण जर पाहिलं तर म्हणजे इतीपेक्षा जास्त किंवा इती एवढी जी आहे ती इथं कांडी जी आहे ते बऱ्यापैकी जी आहे मीडियम कांडी पडलेली आहे आणि कांडीची रुंदी म्हणजे लांबी जी आहे ते बऱ्यापैकी आहे, एकदम छोटा असा काही ऊस राहिलेला नाही. तर हे संजीवकांचे इथं दिसलेले फायदे जे आहेत ते आम्हाला या ठिकाणी दिसलेत. तर ज्या शेतकऱ्यांना 86032 बेन लागवड करायची आहे तर त्यांनी यांचा नंबर पण दिलेला आहे. आता इथं पाचट काढलेली आहे, पण आपण कडचा ऊस सोडून आतमधला जर ऊस लागवड केली तर असं काही ह्या 86032 मध्ये प्रॉब्लेम येत नाही. आणि दुसरा विषय, तुम्ही पाचट काढताना कुठलंही हत्यार किंवा वापरलेलं नाही, त्याच्यामुळे डोळ्याला हातानं काढलंय, त्याच्यामुळे डोळ्याला कुठल्याही प्रकारची इजा न झाल्यामुळं जरी पाचट काढली असली तर जिथं बेण्याची कमतरता आहे त्या ठिकाणी आपण अशा पद्धतीनं नियोजन करू शकतो.
हात्यार वापरलेलं नाही, हातात साह्यानं काढले.
लागवडीसाठी सुद्धा आपण जे आहे ते हे घेऊ शकतो. तर ह्यांच्या ह्या प्रॅक्टिसेस होत्या, शेतकऱ्यांना हे माहिती होण्याच्या दृष्टीनं आपण हा जो आहे तो व्हिडिओ तयार केलेला आहे. इथं आमची पूर्ण 21 शुगर्स सायखेडा युनिट क्रमांक 2 ची टीम इथं उपस्थित आहे. ठीक आहे.